झी मराठीवरील Shiva मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच ही मालिका चर्चेचा विषय बनलेली आहे, कारण Shiva मालिका बंद होणार असल्याच्या बातम्या सध्या सोशल मीडियावरती रंगलेल्या आहेत. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील Shiva मालिका ज्या वेळेस लागते त्यावेळेस आपल्याला तारिणी ही नवी मालिका पाहायला मिळणार आहे. म्हणूनच आता Shiva मालिका बंद होतीये अशा बातम्या सोशल मीडियावरती रंगलेल्या आहेत. या दरम्यानच Shiva मालिकेत शिवाचे पात्र साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने सुद्धा तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये Shiva मालिकेचे प्रेक्षक हे तिला टॅग करत Shiva मालिका बंद नका करू, don't end Shiva अशा पोस्ट मेन्शन करतायत. त्यामुळे अनेकांना वाटतंय की Shiva मालिका बंद होतीये, परंतु याबद्दलची अधिकृत माहिती अजून झी मराठी या वाहिनीने दिलेली नाहीये. पण Shiva मालिकेची TRP खूपच जास्त आहे. झी मराठी ही वाहिनी सहजासहजी Shiva मालिका बंद करू शकणार नाही. त्यामुळे आता Shiva मालिका बंद होणार की मालिकेची वेळ बदलणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं असेल. तर मित्रांनो, तुमच्या मते Shiva मालिका बंद होई की मालिकेची वेळ बदलावी हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.